नमस्कार मंडळी, झी मराठीवरील चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम लोकप्रिय कार्यक्रमापैकी एक आहे. सध्या या कार्यक्रमाचं दुसरं पर्व प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. या दुसऱ्या पर्वात बरेचसे नवीन कलाकार पाहायला मिळतात. आता याच कार्यक्रमातील एका लोकप्रिय अभिनेत्याने दुसऱ्यांदा बाबा झाल्याची आनंदाची बातमी सोशल मीडियावर शेअर केली आहे. तर चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाच्या पहिल्या भागामध्ये झळकलेला अभिनेता अंकुर वाढवे हा दुसऱ्यांदा बाबा झाला आहे. या संदर्भाची बातमी त्याने सोशल मीडियावर शेअर केली आहे. यावेळी त्याला मुलगा झाला आहे. अभिनेता अंकुर वाढवे हा चला हवा येऊ द्या या कार्यक्रमामुळे घराघरात लोकप्रिय झाला. 2019मध्ये त्यांनी निकिता हिच्यासोबत लग्नगाठ बांधली. लग्नाच्या एक वर्षानंतर त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले. आता दुसऱ्यांदा त्याला 5 वर्षानंतर मुलगा झाला. सध्या अंकुर आणि त्याच्या पत्नीवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आपल्या चॅनलकडूनही या दोघांना मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.